हे बघा ना, हा एकवीस रुपये किलो, एकदम रस, एकदम लाल आणि गोड, गॅरंटी माल. एक नंबर आहे हा. हा तुम्ही रस करा, एवढं भरू, एवढं माल भरू ते केलं का?
दोन किलो घ्यायचे.
हा, दोन.
तो आला तिथं आला मग.
पाणी आमचे पण.
ते मोठ्या होत.
तुला दूध पाहिजे का?
तर इथे ना सगळ्यात पहिले शिवला झोपून दिलं, म्हटलं तो झोपला की आपण नंतर शूट करू शकतो. तर इथे ना माझं फर्स्ट टाईम, आज फर्स्ट व्हिडिओ आणि थोडंसं कॅमेरा काही हे झालं. तर इथे आवरून घेतलं सगळं किचन, म्हटलं बाकीचं करूया. तर पुरण आणि जे काही पुरणाचे कणिक वगैरे असते ना, ती सासूबाईंनी ऑलरेडी भिजवून ठेवलं होतं, पुरण पण करून ठेवलं होतं. त्या ताई पुरणाच्या पोळ्या घेण्या घेण्यासाठी आलेल्या आहे. गप्पा पण मारतोय आम्ही. तर हा कालचा व्हिडिओ आहे अक्षय तृतीयाचा, तर आज लेट येतोय, सॉरी. माझा ना मोबाईलचा थोडा प्रॉब्लेम झाला, काय माहिती आज कामगार दिन होता, त्याच्यामुळे मोबाईलने पण सुट्टीच घेतली पहिल्याच व्हिडिओला. तसं आहे, चला जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. तर इथे पोरींची गडबड चालली, गप्पा गोष्टी, आणि ह्या ताईंशी पण गप्पा मारते, तुमचं चॅनल वगैरे ते विचारताय कसं काय करताय तुम्ही, काय शेअर करणार आहे काय असं. तर फर्स्ट टाईमच भेटली मी यांना, मला सांगत होत्या की मी पण सबस्क्राईब करेल असं वगैरे चालू होतं आमच्या गप्पा गोष्टी. तर इथे आमचे कप नव्हते, तर बघा कप आणले इथे त्या ताईंनी. तर मला कोणते यूज करायचे म्हणून मी फ्लावरचे काढले आणि बाकीचे जे आहेत ना अर्धा डझन ते ठेवून दिले. चला गप्पा मारता मारता असं माझे भांडे पण घासून झाले. तर आता नाश्ता करणार आहे आणि लगेच पटकन स्वयंपाकाला लागणार आहे. तर इथे माझे ना भांडे घासून झाले, पुरणपोळ्या केल्या, इथे पसारा दिसत असेल. तर ह्या ताईंच्या आहे ना ऑर्डर होत्या, तुम्हाला देत सांगितलं मी व्हिडिओमध्ये. त्यांच्या पुरणपोळी केली, खूप छान मस्त, एकदम मस्त स्मूथ स्मूथ एकदम सॉफ्ट आहे. तर मला काही रेसिपी शेअर नाही करता आली, नेक्स्ट टाईम नक्की करेल मी. तर माशा पण झाल्या आमच्याकडे, जरा गाई वगैरे आहे त्याच्यामुळे. आणि आमच्याकडे दोन पद्धतीने करतात, एक माझ्या माहेरी ते वेगळ्या पद्धतीने असते, सासरी वेगळ्या पद्धतीने. तर दोन्ही पण पद्धती तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल मी. आणि तुम्ही पण केलं असेल अक्षय तृतीयेची पुरणपोळी, र-, रसपोळी मस्त छान. तर चला मी आता आवरून घेते, खूप खूप किचन पसारा झालेला आहे.
पाच मिनिटं. उलटी लागते तुम्हाला?
आणि खायचं नाही का? हो, तुला खायचं.
त्यांना हसत पटणार फ्रुट्स वगैरे खायचे तर ते सुद्धा अशीच करते.
तर इथे ना आता ताई सार करताय त्यांच्या पद्धतीने. तर आमच्याकडे सार म्हणतात, कोणी कोणी कटाची आमटी म्हणतं. तुमच्याकडे काय म्हणता मला नक्की कमेंट करून सांगा. तिथे मसाले वगैरे सगळं काढून ठेवले, कढीपत्ता आणि ते त्यांच्या पद्धतीने केलं. त्या इगतपुरीच्या आहे, प्रत्येकाकडे वेगळी पद्धत असते, म्हणजे गावगावी पद्धत असते. तर मला ह्याच्या पद्धतीने केलं त्यांनी. मी फर्स्ट टाईम आम्ही ट्राय केला सगळ्यांनी, पण खूप छान झाला होता, मस्त स्मेल येत होता. तर रेसिपी बघितली, तुमच्यासोबत नक्की शेअर करेल मी. तर इथे वीरा आणि तिची आजी रांगोळी काढते. तर वीरा मस्त बघते रांगोळी, मस्त बाहेरचं सगळं. तर तिला सांगितलं होतं रांगोळी तू हे करू नको, ती खूप उद्योग करत असते. आणि मी इकडे मधले घरातलं म्हणजे त्यांनी बाहेरचं आवरलं तोपर्यंत मी घरातलं आवरून घेतलं म्हटलं, कारण पोरं खेळतात वगैरे काही पण. वीरा तर मोठी झाली पण शिव काही पण तोंडात घालत असतो, अजून थोडा लहान आहे तो. तर इथे क्लीन करून घेतला, ते खूप महत्त्वाचं होतं, सगळ्यात महत्त्वाचं काम. एक तर स्वच्छता झाली म्हणजे आपण पटपट आपलं किचनची कामं करू शकतो. आणि थोडं चिकट पण झालं होतं कारण पोराने आंबे वगैरे खाल्ले होते. तर चला.
धरा पाणी प्यायचं तुला? धरा, अजून देऊ का दादा? नकोले शडका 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 शोडा शोडा शडका शडका तुम्ही दादू पडला. असं काय दादा का करतो ले तू? शूज ठेवायचे वरती, ते पाहा ते दादांचे शूज पाय वरती.
अरे नरची दरे एकच आता देखा
तू नाही खाली समोर, तुला नाही आवडत का? का बरं खा ना मग, गोड नाही का?
तो घे, तो घे घे ना, घे ना, चांगलं आहे.
दे बाळा शिशी.
कारण त्याचा फोन येतो ना.
वीरा काय करते वीरा?
ए, छी, छी. चला द्या.
उतरू नको खाली, उतरू नको, पडशील. तिथेच मला म्हणे अजिबात देऊ नको या पोरांकडे फोन. येते घेऊन ते. तू फक्त एकदा बघ ते मारुती कसा दिसतो, डायरेक्ट कशी दिसू राहिली.
काय?
हे भरून ठेव सगळं.
हा ना सोमू, कशी दिसू राहिली डायरेक्ट गंधासारखी.
हा असं. हम्म. अगं कशाने पण का पुसती तू?
त्याने पुसू, स्किन खराब होती अजून रफ होईल ना त्याने. जायचं बाथरूमात जा, स्वच्छ मस्त चेहरा धुवून जा.
खाली पोळी.
आपल्याला हे करायचं.
नको घास आग होईल. तू पहिलीला गेली का आता बरी? सिनियर के जी.
सिनियरला गेले, सिनियरला गेले असेल सोमू.
हा.
लागलं लागलं.
विरा.
चाललोय आता नैवेद्य देण्यासाठी गाईंना. घरातली पूजा बाकी अजून. हो हो, बिचारीला भूक लागली ती.
सगळ्यांनी आणलं तिला.
मला पण कधी वाटते. एकच आहे, एकच आहे. मुंग्या आहे त्याच्यामुळे चप्पल घालावं लागते. त्या दिवशी मुंग्या चावल्या होत्या मला इतका डेंजर.
हा. काढा तुम्ही लिंब.
अरे आणू का अजून?
अजून आणायचे का?
अरे
अजून आणायचे का मामी? बास झाले.
ये दे एक. या बाई इथं एक आहे पाय.
हम्म, छत्रपती. ओके, चला तर.
हे खराब आहे का? ते टाकून देऊ. ते जायला मस्त केळी निघाले. तुम्ही पण या छान छान केळी खायला आमच्या घरच्या. <laughs> थोडं उन्हाचं तोडलंय. तर माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींचं, ताईंचं, दादांचं, वहिनींचं, आजी आजोबांचं, सगळ्यांचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते आणि आपल्या नवीन ब्लॉगला, नवीन चॅनलला सुरुवात करते. तर आपला चॅनल कशाची रिलेटेड आहे थोडक्यात तुम्हाला आजचा व्हिडिओ मी शेअर केला त्यामुळे समजलंच असेल. जे आमचं काही डेली रुटीन आहे, आमचं जे रिअल लाईफ आहे, जे काही सणवार वगैरे आम्ही सेलिब्रेट करणार आहे, लग्न समारंभ, आपले सणवार असतात, बाकीचे आनंद अजून वाढत जातो. तर त्या सगळ्या छान छान गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जे नॅचरल आहे, जे लॉयल आहे तेच तुमच्यासोबत दाखवणार आहे. कारण की आपण आपल्या फॅमिलीसोबत पण लॉयल असतो, म्हणजे आपले घरातले जे असतात सगळे, तसेच तुम्ही माझी युट्यूबर फॅमिली आहात. तर आज पहिला व्हिडिओ आहे, आपले काय अजून यूट्यूब फॅमिली नाही, पण लवकरच मोठी होईल. एक यूट्यूबर होणं एक सोपं नसतं, खूप अवघड गोष्ट असते, म्हणजे त्याच्या मागे खूप कष्ट असतं. एक व्हिडिओ बनवण्यामागे, व्हिडिओ शूट करणं, एडिट करणं, बऱ्याचशा गोष्टी असतात. आता जे काही यूट्यूबर आहे त्यांना म्हणजे कुठलीच गोष्ट सोपी नसते. कुठलं जे क्षेत्र आहे त्याच्यामध्ये हे प्रगती करणं किंवा काय खूप मेहनत कष्ट लागते. आता मेहनत करणं माझ्या हातात आहे, त्याला प्रतिसाद देणं किंवा. तर आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला, आमचे फॅमिली मेंबर वगैरे सगळं तुम्हाला मी शेअर करण्याचा प्रयत्न केला. तिथून पुढे आपण ही जर्नी स्टार्ट झाली आजपासून बाप्पाच्या आणि स्वामींच्या कृपेने. तर ही अशीच राहो, तुमचा प्रतिसाद मिळो छान, तुमची जी काही माया प्रेम आहे ते सगळं आशीर्वाद मिळो, मोठ्यांचे सगळ्यांचे, लहानांचं प्रेम भेटो हीच अपेक्षा करते मी. तर मला तुमचे जे काही आहे सजेशन वगैरे ते पण सांगा, मी तशा पद्धतीने छान व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स पण करा. तर चला, अक्षय तृतीयेच्या मा अक्षय तृतीयेच्या माझ्याकडनं आणि माझ्या फॅमिलीकडनं तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर उद्या पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.